श्री स्वामी समर्थ.
ओम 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 श्री स्वामी समर्थ.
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 श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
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 ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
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 ओम श्री स्वामी समर्थ.
आर्तभावतन्तं.
अरविंदे भवानी श्री नमामि. श्री सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची दुर्गे परुणी प्रेम कृपावयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित घोडा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा झुणझुणते नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे दुर्गवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे कामनापूर्ती. जय देव जय देव. हे दुर्घटवारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंधे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. कोणी काता तुझ ऐसे नाही चारी शमले परंतु न बोलले काही. काही विवास करता लोक वारी जय तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
उल्लेखनीय जीवनात उल्लेखनीय असं काम केल्याबद्दल तो एक आपण पुरस्कार ठेवलेला आहे. असे हे चार पुरस्कार आज आपण इथे देणार आहोत. तर त्याबद्दल प्रस्तावना विक्रम भैया पवार करतील.
सर्व स्वागत आणि नमस्कार. समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून बरेच वेळा विविध उपक्रमाचे कार्यक्रम इथे आयोजित संस्थापक अध्यक्ष राहुल मोरे, संस्थेचे अध्यक्ष सोनम मोरे या करत असतात. जसे की नेत्र तपासणी शिबिर, शाळेमध्ये परीक्षाचे जे पॅड असतात त्याचे वाटप असेल म्हणा, परत आरोग्य सेविका असतात त्यांचा पुरस्कार असेल, असे बरेच वेगवेगळे कार्यक्रम प्रत्येक वर्षी या संस्थेमार्फत होत असतात. तसेच या नवरात्रीच्या उत्सवामध्ये समर्थ दृष्टी फाउंडेशनच्या माध्यमातून सेल्फी विथ दुर्गा असं कॉन्टेस्ट आणि स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेसाठी आज या ठिकाणी आपण बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी आता.
लाडके होणारे प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतो त्यांचा.
देवकाकांचे या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला सहकार्य असतं, खूप असं मोलाचं असं सहकार्य करतात. थोडंसं ते स्ट्रिक्ट आहेत, सत्कार करण्याचा रिक्वेस्ट करतो. उपाध्यक्ष आहेत, आई सगळ्यांना माहिती आहे, खूप स्वामींची सेवा करतायत. या ठिकाणी रोहित काकींचंही मोलाचं असं साथ आहे आपल्याला या ठिकाणी. सत्कार त्या करतील आता आज. आता यानंतर आपण बक्षीस वितरणाला सुरुवात करतो. हे बाहेरचे म्हणजे थर्ड जे झेंडे साहेब आहेत ते आज अक्कलकोटला असल्यामुळे ते इथे येऊ शकले नाहीत. त्यांनी ते छान असे जे आम्ही आज विनर काढलेत त्याची आज ट्रॉफी त्यांना आपण देतोय. तर त्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो वाटलं सेल्फी. हा गुगल फॉर्म बनवला होता आपण असा आणि त्याच्यावरती सेल्फी काढून नवदुर्गा बरोबर ती कॉन्टेस्ट होती. त्यामध्ये रिस्पॉन्स आपल्याला खूप छान आलेला आहे. युक्ती शिंदे मॅडम, स्वाती मॅडम सगळ्यांनी याच्यावर भरपूर सेल्फीज करून पाठवले होते आपल्याला. असं सेल्फी काढत होते सगळे. हे आपल्या शिंदे बाबा आज आलेले आहेत आणि त्या ऍक्च्युली विनर आहेत आपल्या, त्यांनी खूप छान स्लोगन केलेले आहे तयार. म्हणजे ही ऑनलाईन स्पर्धा होती, स्वाती काकींनी पण भाग घेतला होता यामध्ये. आणि आजची जी विनर आहे लहान मुलांमधल्या गटातली ती आरवी आहे. बघाल तुम्ही, छान असं तिने सेल्फी म्हणजे खूप तयारी करून तिने ते बनवलं होतं आणि त्यासाठी तिला ते अवॉर्ड आम्ही आज घोषित करतो आहोत. तर आरवीला पुढं येण्याचं रिक्वेस्ट आहे तिच्या पप्पांना आणि मम्मीला. आरवीने खूप छान असं महादुर्गेचं तयारी केली होती आणि खूप छान असं तिने ड्रेस मेकअप करून वगैरे ते केलं होतं. लहान गटामध्ये आम्ही तिचं नाव घेतोय आणि तिला विनर म्हणून आपण घोषित करतोय. आरवीचं येतोय, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. सेल्फी विथ नवदुर्गा कॉन्टेस्टचे विनर लहान मुलांमध्ये आरवी आहे आणि खूप छान असं तिने मेकअप करून फोटो काढून एक सेल्फी. आरवी पुढे बघ तिकडे. चालेल.
याच ठिकाणी मोठ्या गटामध्ये आहेतच आणि त्यांचं काम म्हणजे खूप आहे. त्यांना मागच्याच महिन्यात कर्तृत्ववान महिला पुरस्कार मिळालेला आहे अखिल भारतीय मराठा महासंघात मिळतोय. म्हणजे त्यांची सेल्फी तुम्हाला मी दाखवली, त्यांचं स्लोगन पण काकू स्वतः येतील पुढं. खूप छान असं त्यांनी ते स्लोगन पण दिलंय. या ट्रॉफी कशी वाटते ट्रॉफी? आणि खरंच त्यांचं स्लोगन तुम्ही ऐका, म्हणजे त्यांनी मी वाचून दाखवतो वाटलं, तो खूप योग्य वाटला, कारण एक स्त्री म्हणजे या जगात खूप मोठं काम करते. त्यांना या कॉन्टेस्ट बद्दल कसं वाटलं मी दोन शब्द त्यांना बोलायला सांगतो. आरवी बोलू शकली नसती कारण ती छोटी आहे. थोडा माईक हे होतोय का?
पहिले तर मी राहुलभाईंचे आभार मानते. हा विषय खरं तर कोणाच्या डोक्यात येईल असं वाटलं नव्हतं आणि
मी धरतो. तुम्ही बोला.
मी जेव्हा हे स्पर्धेचं त्यांचं हे नियोजन बघितलं, मला पण थोडंसं कुठंतरी वाटलं की आपणही ह्याच्यात भाग घ्यावा आणि काही जमतंय का बघावं, एखादा स्लोगन म्हणजे द्यावा, मग काय द्यावा हे माझ्या डोक्यात थोडंसं एक अर्धा पाऊण तास वाटलं की बाबा स्लोगन तर देवीसाठी सगळे देणार आहेत, पण आत्ता जो विषय आपल्या समाजात एवढा गहन आहे की म्हणजे खरं तर लग्न होतात, एक तर होतच नाहीत, झाली तर टिकत नाही. खरं तर ह्या नात्यात मुलीकडूनही तेवढंच हे झालं पाहिजे आणि मुलाकडनंही झालं पाहिजे. असं नाही आहे की मुलीनं एकटीनं त्याग केला तरच ते नातं टिकल, किंवा त्या मुलीसाठी त्या मुलानं सर्वस्व त्याग करून 12 दिवस त्याच्या आई वडिलांपासून दूर ठेवून हे करून जर तुम्ही करत असाल, ह्या नात्याला अर्थ नाही आहे काय. खरं तर मी आत्ता धावत पळत आले, सॉरी बरं का पहिलं तर, कारण मलाही नातंच टिकवायचं होतं. मी माझ्या कुटुंबात सर्वात मोठी आहे. 4 सासवा, आज्य सासू, पंजे सासू, मावळण सासू. मी नांदायला आले तेव्हा एवढे होते लोक. मी खरं तर काहीच नव्हते त्यावेळेला, मला कुठलंही म्हणजे काहीच कळत नव्हतं. लग्न 17व्या वर्षी झालं होतं पहिलं तर. आणि मी या सगळ्यात नाती टिकवण्याचा खूप प्रयत्न केला, त्याच्यात त्रास झाला, त्याच्यात आनंदही मिळाला. सगळं करताना खरं तर मामा तुम्ही पण मला बघितलंय जवळून, हा, मामा खूप लहान होते तेव्हापासून मामांचे माझे खूप चांगले संबंध. मग आत्ता सुद्धा खरं तर मी सगळ्यात मोठी वहिनी असल्यामुळं वाणेवाडेपासून सगळे दीर माझ्यासाठी माझा फक्त आशीर्वाद घेण्यासाठी येतात आणि माझे एक दीर आले नव्हते. मी राहुल भाईंना म्हटलं, राहुल भैया खरं तर माझे दीर आलेले नाही आहेत, मी कशी येणार ना मग? नाही म्हटले वहिनी तुम्ही 5 मिनिट तरी या. शेवटी मी माझ्या दिरांना फोन केला की तुम्ही या आणि फक्त 10 मिनिट बसा, मी पटकन येते. ते हो म्हटले. मी अक्षरशः निगडे काकूंना घेऊन धावत पळत आले इथंपर्यंत. म्हणजे खरं तर दारात गाडी पण उभी होती, ते येत होते. त्यांना म्हटलं नाही तुम्ही गाडी रिवर्स घेईपर्यंत मला वेळ नाही, मला फक्त 10 मिनिट जाऊ द्या. जर मला एवढ्या प्रेमानं सोनमताई बोलवत असतील, राहुल भैया बोलवत असतील आणि स्वामीही बोलवत असतील, तर मी विचार नाही केला की मी ह्या गाडीत बसायला मला 5 मिनिट जाणार, मग मला ते 5 मिनिट पण मोलाचे होते. म्हणून मी इथंपर्यंत धावत पळत आले अक्षरशः. मला निगडे काकू म्हणत होत्या, काकू पळू नका एवढा. नाही, मला स्वामींची तर ओढ होतीच होती, पण मला कुणीतरी एवढं छान गौरवलं त्याच्यासाठी परत एकदा राहुल भैया मी तुमचं आभार मानते, सोनमताई तुमचंही आभार मानते. आपल्याला वाटतं आपण देवीला गेला नमस्कार केला तरच आपल्याला ती नवदुर्गा पावणार आहे, तसं नाही. आपल्या घरात सुद्धा नवदुर्गा आहे. आपण हे कदापि विसरून चालणार नाही की आपल्या घरात नवदुर्गा आहेत. ते आहे माहेरचं वैभव. माहेरचं वैभव आपल्या अंतकरणात रुजवून आपल्या घरी येते ती वैभव लक्ष्मी. सन्मान करते, आल्या गेल्यांचा सन्मान करते, घर नेहमी भरलं ठेवते, ती म्हणजे ऐश्वर्या लक्ष्मी. तोंडापासून बोटापर्यंत अन्नपूर्णा होऊन जाणते ती धान्यलक्ष्मी. वंशवाढीसाठी आपल्या उदरात 9 महिने अंश ठेवते ती म्हणजे संतान लक्ष्मी. मुलांना योग्य मार्ग दाखवून अहोरात्र मुलांचा विचार करते ती आपल्या घरातील विजयलक्ष्मी. कोणतेही संकट आले तरी आपल्या मुलांसाठी ढाल बनून उभी राहते ती आपल्या वंशाचा दिवा किंवा पंथी त्यांच्यासाठी आनंदाने सर्व करून त्यांना घडवते ती म्हणजे आदिलक्ष्मी. आपल्या घरावर कोणतेही संकट आले तरी त्या ठिकाणी पदर खचून उभी राहते ती आमच्या घरातील गजलक्ष्मी. कष्टाने एक एक रुपया गोळा करून त्याचा योग्य विनियोग करते ती म्हणजे आपल्या घरातील धनलक्ष्मी. या आठही आघाड्यांवर विजय मिळवून 365 दिवस दिवसातले 24 तास आपल्या कुटुंबासाठी राबते ती आमच्या घरातील गृहलक्ष्मी. या देवीच्या नवरूपाचा आपल्या घरातच सन्मान करता आला तर 9 दिवसच काय, पण अखंड आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहील. खरं तर ही 9 रूपे आपण घरातच पाहायला हवी.
उभे राहता आणि त्याच्यातून विश्व घडवता. तर आम्ही असे गेल्या वर्षी आपण नवदुर्गाचं हे केलं होतं, नवदुर्गांना अवॉर्ड केलं होतं की ज्यांनी अशा हे केलं. यावेळेला कर्तृत्ववान महिला म्हणजे आमच्या स्वाती काकींना या ठिकाणी आम्ही आज आमंत्रित केलं. स्वाती काकांनी आम्ही त्यांना लहानपणापासून बघतोय, वळणावर राहत असतानापासून त्यांनी जी कष्ट करून जे त्यांनी अख्खं त्यांचं कुटुंब एवढं मोठं असं नावारूपाला आणलेलं आहे, तर त्या काकूंचा या ठिकाणी आम्ही कर्तृत्ववान महिला असा स्वीकार म्हणजे त्यांनी त्या पुरस्कार स्वीकारावा आणि या ठिकाणी त्या पुरस्कारासाठी त्यांना मी आमंत्रित करतो. स्वाती काकींसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. या ठिकाणी त्यांचा हा गौरव करण्याचं कारण म्हणजे आम्ही त्यांचे कष्ट बघितलेले आहेत. त्यांनी या कष्टातून अख्खी फॅमिली आणि बरेच प्रॉब्लेम्स आले, म्हणजे त्यांना आम्ही बघितलं की घर बांधताना किती अडचणी आल्या, बऱ्याच ठिकाणी त्यांनी पुढाकार घेऊन ते सगळं म्हणजे त्याच्यावर मात करत ती आज खूप छान असं त्यांनी त्यांचं कुटुंब सेटल केलेलं आहे. या ठिकाणी स्वाती काकींना बोलण्याचं मी विविध खेळ घेतले, गेम्स घेतल्या आणि खूप एन्जॉय पण केला सगळ्यांनी. आणि हे सर्व जी योजना आहे नवरात्रीची, आमच्या इथे जी नऊ दांडिया चालतोय, सगळं जे काय चालतंय ते एक राजपुरोहित फॅमिली त्यांनी ही संकल्पना मांडली की बाबा इथं करता येईल का, आपण करायचं का आपल्या कॉलनीसाठी. तर मग ते आपण ठरवलं आणि हे तिसरं मला वाटतं वर्ष आपण करतोय. आणि गेल्या सुरुवातीपासूनच सगळे मुलं इतके एन्जॉय करतात इथं, मुलं काय महिला पण खूप एन्जॉय करतात आणि खूप मजा येते. त्यामुळं या ठिकाणी आम्ही असा विचार केला की पुरोहित फॅमिलीचाही या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवायचं यावर्षी आपल्याला. तर मामांना मी पुढे बोलवतो आणि देवकाका, शिंदे काकू सगळेच या पुढे, ज्यांनी मामांची फॅमिली यावी मला वाटते. आम्ही या पटपट या चिन्ह देऊन आपण त्यांना गौरव करत आहे त्यांचा. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. मला वाटते यावर्षी आम्ही त्यांना वेगळी ट्रॉफी बनवली आणि खूप असं त्यांना आवडली पण ती.
आवडला का सगळ्यांना हा प्रोग्राम? कसा वाटला?
आवडला, छान आवडला.
काय झालं, तुम्ही पार्टिसिपेट करायला पाहिजे होतं, पण तो फॉर्म तुम्हाला म्हणजे भरायला आणि ते थोडंसं एक व्हिडिओ बनवून पाठवायला पाहिजे होतं आधी, पण एवढ्या गडबडीत ही ॲक्टिव्हिटी झाली आहे, पण छान झाली आहे, म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
प्रथमतः तर मी दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि 9 दिवस जे काही महिलांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचेही आभार मानते. आणि भाभी असतील, पुरेश भाभी असतील, मोहितची मम्मी, त्या तिघींनी पण आम्हाला खूप छान शिकवलं त्यांचं दांडिया वगैरे, त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि आम्ही त्यांचे सर्व महिला मिळून आम्ही त्यांना एक आपल्याकडे एक महाराष्ट्रीयन पद्धत आहे ओटी भरणे, तर ती आम्ही एक छोटीशी ओटी भरून आम्ही त्यांना पण.
या ओटी भरण्याचा कार्यक्रम होऊन जाईल.
झालं.
हं.
बिस्किटचा नाही का?
इकडे बघा.